महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय रियालिटी शो म्हणजे बिग बॉस. आणि बिग बॉसचा जेव्हापासून पहिला प्रोमो आलाय ना, तेव्हापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा चालू आहे की Mahesh Manjrekar सरांनी बिग बॉसचं होस्टिंग का सोडलं, काय रिझन आहे, काय त्याच्या मागचं कारण आहे, ते स्पष्ट अजून झालेलं नव्हतं, लोकांच्या समोर आलं नव्हतं. पण काही एक दोन दिवसांपूर्वीच Mahesh Manjrekar सरांनी दिलेल्या इंटरव्ह्यूजवरून एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे, ती म्हणजे आपण पुढे जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा, कारण की तुमचं एक एक सबस्क्राईब हे मला मोटिवेट करत असतं आणि जे काही आहे ते तुमच्यामुळे आहे. आणि Bigg Boss Marathi season 5 साठी आपण खूप साऱ्या इंटरेस्टिंग गोष्टी अशा तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत आणि त्याचाच फायदा तुम्हाला होणार आहे, त्याचा तुम्हाला मनोरंजन होणार आहे आणि या सर्व गोष्टी होणार आहेत. तर चला आता मुद्द्याकडे वळूया. मुद्दा असा आहे की Mahesh Manjrekar सरांनी होस्टिंग का सोडली, तर त्याच्या मागचं एक कारण स्पष्ट झालेलं आहे, ते म्हणजे त्यांचा एक मूवी येतोय थग लाईफ. या थग लाईफच्या मूवीसाठी त्यांचं काम चालू आहे आणि त्याच्या मूवीच्या शूटिंगसाठी त्यांना कधी कधी दिल्लीला जावं लागतंय, त्यांना कधी कधी लंडनला जावं लागतंय, कधी कधी त्यांना बँकॉकला देखील जावं लागतंय. ह्याच्यामध्ये त्यांचा कंटिन्युअस प्रवास चालू आहे आणि ह्या प्रवासामुळे त्यांना कुठं ना कुठेतरी Bigg Boss Marathi season 5ला हा टाइम देता येणार नव्हता. आणि ह्याची जे शूटिंगचं टायमिंग आहे ना, आपल्याला असं कळालंय, म्हणजे त्यांनी जी माहिती दिली त्याच्यावरून कळालंय की 3 ते 4 महिने ह्यांची शूटिंगचा पिरियड आहे आणि अजून त्यांचा कन्नड मूवीमध्ये देखील कुठेतरी रोल आहे, त्याच्या देखील त्यांचं काम चालू आहे. कंटिन्युअसली शूटिंगसाठी इकडे तिकडे जावं लागतंय, कंटिन्युअसली इकडच्या तिकडच्या ठिकाणी जावं लागतंय, त्यामुळे त्यांना टाइम नाहीये. आणि ते बोलले तिकडची शूटिंग वगैरे कंप्लीट झाल्यानंतर देखील पुन्हा स्वतःचे काहीतरी त्यांचे प्रोजेक्ट्स आहेत, त्यांच्यावर त्यांना काम करायचं आहे, त्यामुळे त्यांचं शेड्यूल पूर्णपणे बिझी आहे. या कारणामुळे मित्रांनो Bigg Boss Marathi season 5 मध्ये यावेळेस Mahesh Manjrekar सर नाही आहेत. तर आता कारण स्पष्ट झालेलं आहे, कोणाचेच कोणामध्ये काही भांडण नाहीये, चॅनलचं आणि महेश मांजरेकरांचं चांगलं आहे. Mahesh Manjrekar सर देखील खुश आहेत की रितेश देशमुख हे यावेळेस होस्टिंग करणार आहेत. आणि होस्टिंगचं जेव्हापासून प्रोमो आला आहे की Bigg Boss Marathi season 5 मध्ये आपला रितेश देशमुख होस्ट आहे, तेव्हापासून प्रोमो जसा व्हायरल झाला आहे, त्याच्या सगळ्या गोष्टींवर Mahesh Manjrekar हे खूप जास्त खुश आहेत. मित्रांनो तुमचं काय मत आहे या गोष्टीवर? Mahesh Manjrekar सरांना तुम्ही मिस करताय का, हे नक्कीच कमेंटमध्ये मांडा, कारण की तुमचं एक एक मत हे खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.